हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of OCR. OCRमध्ये ओ म्हणजे ऑप्टिकल, सी म्हणजे कॅरेक्टर आणि आर म्हणजे रेकग्निशन होत आहे. असे OCRचा full form optical character recognition होत आहे. OCR. OCRमध्ये ओ म्हणजे ऑप्टिकल, सी म्हणजे कॅरेक्टर आणि आर म्हणजे रेकग्निशन होत आहे. असे OCRचा full form optical character recognition होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.